नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता पंचवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी मंगळवारी व बुधवारी लोणी मार्केट येथे संपर्क करू शकता. आपल्याकडे तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये खात्रीशीर व योग्य दरात गाय खरेदी करून मिळेल.
व्यस्त आहे त्याचा पण.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन नंबरची गाय पहिल्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. पहिलं रोज आहे गाय. अशा टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी एक वेळा लोणी मार्केट येथे अवश्य भेट घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मंगळवार व बुधवार दोन दिवस मार्केट असतं. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल प्लेटमध्ये आपल्याकडे तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये कालवडी व गाय खरेदी करून मिळेल.
इकडेच वर वर ये वर.
खात्रीशीर गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन नंबर तीन नंबरची गाय दुसऱ्या दिवसाला असून हिची दूध देण्याची क्षमता सरासरी सव्वीस ते सत्तावीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गायी दहा ते पंधरा दिवसाच्या कच्च्या आहे. अशा टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल एक वेळा अवश्य भेट घेऊ शकता. नाद करते काय, एक वेळा लोणी मार्केट येथे गाय खरेदी करण्यासाठी यावंच लागतं. आपल्याकडे तुम्हाला टॉप व ब्रेडमध्ये माल खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या रोज नवनवीन लोणी मार्केट येथील व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओमधील चार नंबरची गाय ताजी वेलेली असून पहिल्याच वेताला आहे. हिची दूध देण्याची क्षमता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील चार नंबरची गाय पहिला रोज आहे. आपल्याकडे टॉप क्वालिटीचाच माल बघण्यासाठी भेटणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करावं. याच्या टॉप क्वालिटीचा माल खरेदी करण्यासाठी लोणी मार्केट येथे संपर्क करा. आपल्याकडे तुम्हाला क्वालिटीमध्येच माल भेटणार. तुम्हाला शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सडाच्या व अंगाच्या बोलीत माल खरेदी करून मिळेल. पावतीवर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई पहिल्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता पहिल्याच वेताला वीस ते बावीस लिटर आहे.
आपल्याकडे तुम्हाला क्वालिटीमध्ये माल खरेदी करून भेटणार शेतकरी मित्रांनो.
बोल बरं, बोल बरं, जोडा. तीर मारून राहिला.